नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकाग्र अकॅडमीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कंबाईन गट ब पूर्व परीक्षा 2025 बघू शकता की 4 जानेवारी 2026 झालेली आहे, म्हणजे 4 जानेवारी दिवशी झालेली आहे. भरपूर संभ्रमात स्थिती होती पूर्ण महाराष्ट्रभर. 3 दिवस मागच्या बघू शकता की आंदोलन सुरू होते की पेपर होणार की नाही, पुढे आणा, म्हणजे PSI वयवाढचा GR असेल, मग त्या GRसाठी भरपूर सारे बघू शकता प्रेशर ग्रुप्सनी भरपूर महाराष्ट्रात काम केलेले होते. मंत्रालयापर्यंत बघू शकता, देवेंद्र फडणवीस CM पर्यंत आपल्याला बघू शकता की त्यांचं अपॉइंटमेंट घेण्यात आलं की पेपर पुढे जाणार की पेपर नाही जाणार पुढे. त्या संबंधाने भरपूर साऱ्या चर्चा झाल्यात आणि मग कुठेतरी स्टुडंट गोंधळात होते की ज्यांचं ज्यांचं सेंटर बघू शकता की जे पुण्यात राहतात पण त्यांचं सेंटर साताऱ्यात आले आहे, ग्रामीण भागात सेंटर आले आहे, ते बघू शकता की पेपरच्या एक दिवस पूर्वी ते कुठेतरी ट्रॅव्हलिंगला करायला निघाले. लक्षात ठेवा की 4 जे आपल्याला परीक्षा होती आणि एक दिवस म्हणजे 12 तास पहिले कन्फर्मेशन आपल्याला आले की एक्झाम होणार आहे, म्हणजे कुठेतरी ते वातावरण आलेलं होतं, कारण जरांगे पाटील आहेत ते पण आंदोलनात होते आणि कुठेतरी परीक्षा पुढे जाईल, GR येईल असं कुठेतरी अपेक्षा होती. आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी 3-4 दिवस लोकांनी रिव्हिजनच नाही केला, जे चांगले विद्यार्थी होते त्यांनी पण रिव्हिजन नाही केला आणि कुठेतरी डायरेक्टली पेपर अटेम्प्ट केलाय. आणि पेपर जो जर प्रॉपरली आपण बघितला तर लोकांना एक्सपेक्टेशन होतं की जसं 2 फेब्रुवारी 2025चा जो पेपर होता, 2024चा जे प्रिलिम झाली 2025मध्ये जी भरपूर सोपी आली आणि त्याचा कट ऑफ पण माहिती आहे की आजपर्यंतचा कंबाईनचा सर्वात हायेस्ट कट ऑफ लागला त्याला. मग लोकांना अपेक्षा होती की त्याच कुठेतरी लेवलचा पेपर येईल, पण आयोगाने पुन्हा एकदा बघू शकता एक नवीन चक्रव्यूह टाकलेला आहे. जसं राज्यसेवा पूर्व परीक्षा 9 नोव्हेंबरची झाली, तिथं कुठेतरी आपल्याला वाटत होतं UPSCच्या लेवलचा कुठेतरी पेपर येईल, पण तिथं स्टॅटिक डेटा टाकला. त्याच अनुषंगाने बघू शकता की आजचा जो कंबाईनचा पेपर झालेला आहे 2025चा, त्यात आयोगाने पेपरच एवढा लेंथी करून टाकला. जर जनरल ट्रेंड जर बघितला आपण की पेपर जो 32-36 पानाचा येतो, पण जो आता आपल्याला आलेला आहे 4 जानेवारीचा पेपर तो 40 पानाचा आला आहे. तर पहिल्या तिथंच कळतं की कुठेतरी लेंथी कुठेतरी पेपर झालेला आहे आणि लोकांचे जे अटेम्प्टच आहेत ते लोकांचे अटेम्प्टच ॲक्च्युली झालेले नाहीत. म्हणून एक एक्सपेक्टेशन जे कट ऑफ आहे ते एक्सपेक्टेड कट ऑफ आपण प्रेडिक्ट करण्याचा आपण हे करणार आहोत, प्रयत्न करणार आहोत. भरपूर सारे आपले ऑफलाईनचे स्टुडंट असतील, ऑनलाईन बॅचेसमध्ये स्टुडंट असतील आणि बरेच सारे सेंटरमध्ये जे वेगवेगळे प्रोफेसर गेले त्यांचे सगळे मत जाणून घेतल्यानंतर आम्ही कुठेतरी रिसर्च करून एक सॅम्पल डेटा जे घेतलेला आहे त्याच अनुषंगाने कट ऑफ प्रेडिक्ट करतोय. लक्षात ठेवा, हे फक्त प्रेडिक्शन आहे, मीच आयोग आहे आणि हाच कट ऑफ लागेल हे पहिलेच मी सांगतो की ज्यांना पटेल त्यांनाच पटेल, ज्यांना नाही पटेल त्यांनी आपले संस्कार कमेंटमध्ये दाखवण्याची गरज नाहीये. लक्षात ठेवा, हे फक्त असे कट ऑफ प्रेडिक्शन हे करतोय की सो that की तुम्ही डिरेक्टली मेन्सचा अभ्यास सुरू केला पाहिजे अशा लोकांसाठी की ज्यांना एक बेस काहीच माहीत नाही आणि फर्स्ट अटेम्प्टवाले लोक आहेत आणि त्यांचा कुठेतरी एक स्कोर चांगला आला असेल, मग त्यांच्यासाठी एक कुठेतरी रेफरन्स पॉईंट पाहिजे. त्याच अनुषंगाने हा कट ऑफ प्रेडिक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच अनुषंगाने सर्वात पहिले तर आपल्याला बघायचं की पेपरचा माध्यम, पेपर कसा होता? सर्वात पहिले तर आपल्याला आहे की पेपर होता कसा, सोपा होता, मीडियम होता की हार्ड होता. 2024चा जर आपण पेपर बघितला, 2024चा पेपर आपण ह्या कॅटेगरीमध्ये ठेवतो, म्हणजे 80% सोपा होता आणि 20% मीडियममध्ये होता. 2024चा पेपरचा जो स्टँडर्ड होता ते असा होता. पण आता 2025चा जर आपल्याला पेपर बघायला गेलं तर बघू शकता मीडियम टू कुठेतरी डिफिकल्टीकडे जाताना दिसतोय. कारण मीडियम टू डिफिकल्ट, प्रश्न अवघड नाही आहेत पण लेंथ ऑफ पेपर अवघड झालेली आहे. कारण गणिताचे बघू शकता की 20 पैकी 10 चांगल्यात चांगला जो इंजिनियर असेल आणि सर्वात जास्त गणित त्याचा म्हणजे प्रॉपरली त्याचा बेस असेल की जो मागच्या वेळेला त्यांनी जे 17-18 प्रश्न केले तो 12-13वर आलाय. म्हणजे कुठेतरी गणिताचे 5 प्रश्न असे होते की जे टाइम वेळ खाऊ होते आणि कुठेतरी सॉल्व्ह होत नव्हते. मग लक्षात ठेवा की कुठेतरी अटेम्प्टच कमी झालाय. इथं ज्यांनी 90-95चा जो ॲव्हरेज अटेम्प्ट लोकांनी केलेला, इथंच तो आपला 80-85वर गेलेला आहे. म्हणजे 10 प्रश्नाचा कुठेतरी सर्च दिसतोय. तसेच बरेच फर्स्ट अटेम्प्टवाल्यांचा लोकांना विचारूच नका, ते 60 ते 70च्या मध्येच आहेत. काय काय लोकांनी अटेम्प्ट केलाय, काय काय लोकांनी रिस्क पण घेतली आहे. मग लक्षात ठेवा की आत्ताचा जो पेपर होता की 60% आपण मीडियमच बोलू आणि 40% हार्डच बोलू. आता हार्ड कशाला बोलतोय की प्रश्न अवघड नाही आहेत बट प्रश्नांची लेंथ अवघड आहेत. भूगोलातले प्रश्न आपण बघितले की भूगोलातला ट्रेडिशनल पॅटर्नच आपल्याला नाही दिसला, घाट आणि हे सगळे घाटमाटा काहीच नाही दिसलं. तर कॅचमेंट एरियावर प्रश्न आला. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या बघू शकता फिजिकल भूगोलावर प्रश्न आला की तापी, नर्मदा, सातपुडा आणि हे सगळे रांगाच्या मध्ये नद्या आहेत ते. मग तो प्रश्नच वाचायला कुठेतरी 1 मिनिटाच्या वर वेळ जात होता. तसेच इकॉनॉमिक्समध्ये डिरेक्टली डेटा येत गेला. मग असा कुठंतरी, आणि सायन्समध्ये पण बघू शकता की जे राज्यसेवेला केलं तेच कंबाईनला केलेलं आहे. मग असा जर पूर्ण जर विषयाचा अनालिसिस केला तर आपल्याला मीडियम टू हार्ड जाताना दिसतोय. पण आता डायरेक्टली कट ऑफ पेक्षा थोडंफार आपण डेटा बघूया आणि त्या डेटावर आपण कट ऑफ प्रेडिक्ट करण्याचा प्रयत्न करूया. तर लक्षात ठेवा की ही 2024ची ॲड आहे, कारण 2024 आपल्याला कंबाईन ही सुरूच 2024 मध्ये झाली, जी एकत्र कंबाईन होते आणि एकच कट ऑफ. म्हणजे इथून पूर्वी कसं होत होतं, PSIचा वेगळा कट ऑफ, STIचा वेगळा कट ऑफ, ASOचा वेगळा कट ऑफ. पण 2024 पासून काय केलं की एकत्र कट ऑफ लावायला सुरू केली. मग 2024च्या डेटानुसार थोडाफार आपण अनालिसिस करू आणि मग 2025चा एक एक्सपेक्टेड कट ऑफ बघू की काय लागतोय. लक्षात ठेवा 2024ची जी ॲड आहे 480 पदांची जागा आलेली आणि 480 पदामध्ये आपल्याला माहित असेल की जे 480 वॅकन्सी होती आणि टोटल मेन्सला जे कॅन्डिडेट घेतले 8179, म्हणजे 8179. जर हा कॅल्क्युलेट केला तर कुठंतरी 16 टाइम्स आपल्याला दिसलं. पेपर सोपा आलेला आणि बघू शकता की कट ऑफ ओपन जनरल 62.5 गेला आणि फिमेल 59.25 आणि स्पोर्ट्सचा थोडा 35च्या आसपास. आपल्याला जनरलचाच आपण कट ऑफ मॅक्झिमम हे करू, कारण बघू शकता SCचा कट ऑफ जे 5 मार्क खाली लागायचं ते पण एकच मार्काचा डिफरन्स आला. STमध्ये ठीक आहे 5 मार्काचा आला, पण बाकी SBC आणि हे सगळं बघू शकता की कट ऑफ ऑलमोस्ट हायर साईडलाच राहिलेले आहेत. मग लक्षात ठेवायचे की 480 वॅकन्सीला 8000 लोक मेन्सला घेतलेत. आत्ताच आपल्याला बघायचं आहे की टोटल वॅकन्सी आता किती आहेत. टोटल लक्षात ठेवा की गट ब मध्ये जेव्हा ॲड प्रसिद्ध झाली, ॲडव्हर्टाइजमेंट जेव्हा आली तर 282 पदांचीच ॲडव्हर्टाइजमेंट आलेली. लक्षात ठेवा, जी प्रायमा फेसीमध्ये 282 पद आले, त्यात 3 ASO होते आणि लक्षात ठेवा 279 STIच्या जागा होत्या. येस, म्हणजे 282 पदाची स्टार्टिंगला ॲड आली. त्याच्यानंतर बघू शकता त्या ॲडमध्ये अजून चेंजेस करण्यात आले आणि कुठेतरी प्रेशर ग्रुप क्रिएट झाला की PSIच्या जागा वाढवा, PSIच्या जागा वाढवा. आणि मग आयोगाने जसंच मागणी पत्र आलं तसेच PSIचं बघू शकता की जागा वाढ केलेली होती. सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 मध्ये करण्यात येत आहे. बघू शकता हे 11 ऑगस्टचं परिपत्रक आहे. आणि 392 बघू शकता की पोलीस उपनिरीक्षकच्या जागा वाढवण्यात आलेला होता. म्हणजे 282 आणि 392 जर प्रॉपरली केलं तर 674च्या आसपास आपल्याला दिसतं की टोटल वॅकन्सी या वर्षीच्या आहेत. त्यात पण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांनी सांगितले की STI मध्ये ओपनसाठी एक पण जागा नव्हत्या. जर प्रॉपरली आपण ॲड बघितलं तर बघू शकता अराखीव पदमध्ये STI साठी एक पण ओपनच्या जागा नाहीत. मग तिथं कुठेतरी 50-60 जागा कदाचित वाढू शकतात असं हाय चान्सेस आहेत. कारण परीक्षा डिले झाल्यामुळे काय होते की 2026ची पण परीक्षा थोडीफार डिले होऊ शकते टेक्निकली. पण आपण बघू की जागा वाढ होतीये का नाही. तसे SRच्या जे जागा आहेत ते 70-80 वाढण्याच्या आपल्या कुठेतरी प्रोसेसमध्ये आहेत. म्हणजे जे आत्ताचं जे तत्काल जर आपण बघू फक्त 674 जागा आहेत, त्यात जर जागा वाढ झाली तर 100 नाही तर 150 जागा वाढू शकतात. म्हणजे हे कुठेतरी 800 वर फिगर जाऊ शकतो. मग आपल्याला दोन्हीवर आपल्याला बघू शकता की एक कट ऑफ प्रेडिक्शनचा एक आपल्याला अंदाज घ्यायचा आहे की कसा येऊ शकतो. लक्षात ठेवा की इथं 2024ला 16 टाइम्स घेतलेत, म्हणजे ह्याचा अर्थ आपल्याला तेच करायचं आहे की जर 700च्या जर आकड्यांनी आपलं एक्सपेक्टेड कट ऑफ जे आपल्याला प्रेडिक्ट करायचं आहे ते आपण आता हे करतोय. लक्षात ठेवा हे फक्त एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. हा कट ऑफ त्यांच्यासाठीच आहे की ज्यांना थोडंफार मेन्सला घेऊन क्लॅरिटी यावं की कधी अभ्यास केला पाहिजे, काय अभ्यास केला पाहिजे. ह्याच्यापेक्षा वेगळाही कट ऑफ लागू शकतो. म्हणजे आम्ही गॅरंटी घेत नाही की हाच कट ऑफ लागेल, नाही तर मी हे स्वतः हे नाही बोलत की हेच कट ऑफ लागेल आणि तुम्ही हे करा. It is just a substantial data जो आमच्याकडे आलाय फर्स्ट प्रायमा फेसीमध्ये, त्याच्यावर प्रेडिक्ट करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. कारण ऑफलाईनचे पण आमचे स्टुडंट आहेत, बऱ्याच लोकांचा एकच आहे, आन्सर की पण मागत नाही, डायरेक्टली बोलते सर कट ऑफ किती लागेल सांगा, सो that मेन्सचा अभ्यास सुरू करायला. मग लक्षात ठेवा की बाकीचे लोक पण आहे त्यांनी पण सध्या कट ऑफच्या भानगडीत न पडता पुढच्या जे रविवारी गट कची परीक्षा होणार आहे त्याच्यावर पहिले फोकस करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही डिसिजन घ्या की तुम्हाला काय करायचं आहे. कारण जर तिथं पण तुमचे मार्क आलेत आणि मग आजचं प्रेडिक्शन जे एक्सपेक्टेड कट ऑफ आहे त्याच रेंजमध्ये आलेत तर तुम्ही डिरेक्टली बघू शकता 12 तारखेपासून मोरा वाळंबे घेऊन मराठी ग्रामर सुरू करायचं आहे. तर लक्षात ठेवा की एक डेटा आपण परत एक हे करूया की 674 जागा आहेत, आपण 700 घेऊया. जर आयोगाने सेम केलं की 16 पट जर आपले घेतले, 15 जरी घेतले तर बघू शकता की 10,000च्या आसपास आपल्याला आकडा येतो. 15 सत्ते आपण जे बघू शकता 35 आणि हे 10,500च्या आसपास आपल्याला कुठेतरी आकडा येताना दिसतो. जर जागा वाढ झाली आणि 800 850 वॅकन्सी झाल्या तर 800 इंटू जर 15 केलं तर बघू शकता 4 आणि 8 कुठे होते, 15 इंटू 8 जर केलं, 8 5 जा 4, 8 4 जा, म्हणजे 12,000च्या आसपास कुठेतरी कॅन्डिडेट मेन्सला घेतले जातील. पण जर आत्ताचा डेटा आहे तर it is like की 10,000 लोक तर जाणारच. म्हणजे लक्षात ठेवा 10,000 लोक कन्फर्म जाणार, मेन्सला जाणार. मागच्या वेळेला 8,174 होते, पेपर इझी होता, कट ऑफ होता 62.5.
या वेळीला पेपर बघू शकता, भरपूर मॉडरेट टू हार्ड आपण बोलू, पूर्ण हार्ड नाही, मॉडरेट टू हार्ड होता. अटेम्प्टमध्ये आपल्याला भरपूर सारा इश्यू दिसला. त्याच्यानंतर गणित जे आहे, मागच्या वेळेला गणितमध्ये 17-18 प्रश्न लोकांचे राईट होते. आत्ता जे 17-18 आहेत ते कुठेतरी 14-15वरच कुठेतरी पोहोचले आणि मग जे 10-12 आणत होते ते तर 7-8वर गेले. म्हणून कुठेतरी 3-3 मार्क तर गणितमध्येच उतरलेला दिसतो. म्हणजे हा 62चा सीधा जर आपण हे पकडला तर कुठेतरी 59वरच दिसतोय. आणि तसेच जर पेपरचा जर लेवल आपण हे सगळं प्रॉपरली सगळं हे केलं तर आपल्याला एक लक्षात ठेवा की जे ओपन जनरलवाले आहेत, ओपन जनरल हा फक्त एक्सपेक्टेड Cutoff आहे. आणि लक्षात ठेवा, एक्सपेक्टेड Cutoff आणि सेफ रेंजमध्ये डिफरन्स असतो. मागच्या वेळेला मी एक Cutoff prediction केलेलं आहे, त्यात महाराष्ट्राच्या पोरांना कळालंच नाही ना, कारण महाराष्ट्राची पोरं काय एवढं हे नाही, डायरेक्टली त्यांना तर ते संस्कार दाखवतात आपले प्रॉपर कमेंट्समध्ये. मग त्यांच्यासाठी एक मेसेज आहे की एक्सपेक्टेड Cutoff म्हणजे त्या रेंजला Cutoff लागू शकतो आणि सेफ रेंजमध्ये असा स्कोर की तुम्हाला Cutoff बघायचीच गरज नाही, तुम्ही डायरेक्टली मेन्स करायचा आहे. म्हणजे सध्या जर आपण सेफ रेंज मी बोललो, सेफ रेंज म्हणजे अशी लोक की ज्यांना Cutoff बिट ऑफचे व्हिडिओ बघायची गरज नाही, आयोगचा सेकंड आन्सर की पण बघायची गरज नाही आणि डायरेक्टली मेन्सचा अभ्यास करायचा आहे. जर सेफ मी बोललो तर लक्षात ठेवा की 58+ वाले आहेत ते सर्व सेफ आहेत, टोटल सेफ. म्हणजे त्यांनी Cutoffचा व्हिडिओच नाही बघायचा आहे. प्रश्न पण मला नाही वाटत जास्त कॅन्सल होतील, 2-3 प्रश्नांमध्ये इश्यू आहे, तो प्रश्न जर कॅन्सल करेल थोडंफार हे होईल. पण 58च्या वर जेवढे पण आहेत डिरेक्टली मला वाटतं की हा व्हिडिओ पण तुम्ही नका बघू आणि कन्फर्मेशन पण कमेंटमध्ये टाकू नका की एवढा हे आहे. सेफ स्कोर म्हणजे असा की तुम्ही डायरेक्टली मेन्सचं प्रिपरेशन केलं पाहिजे आणि Cutoff म्हणजे असा की तुमचं त्या लेवलला असेल तर तुमचे हाय चान्सेस आहेत पास होण्याचे. तर लक्षात ठेवा की ओपन जनरलचा जे Cutoff आहे, तर लक्षात ठेवा की जे माझा एक्सपेक्टेशन आणि पूर्ण टीमनी जे कॅल्क्युलेट केलं आहे ते 55 ±3 आपण घेऊ आणि मग अजूनच जर सेफ केलं तर ±4 घेऊ, ±4 नाही तर 3 आपण हे करू. यात लोअर साईडला जाण्याचा शक्यता कमीच आहे, अप्पर साईडलाच जाऊ शकतो. पण लक्षात ठेवा की जे 52 53 पण आहे त्यांनी सेकंड आन्सर की पण आहे, अजून फर्स्ट आन्सर की पण आलेली नाही. मग फर्स्ट आन्सर कीनी पण बरेच सारे जे 10% कुठेतरी एरर दिसतोय बऱ्याच लोकांमध्ये, प्रत्येकाच्या आन्सर कीमध्ये, आमचं असेल, बाकी दुसऱ्यांच्या क्लासमध्ये असतील, बाकी तिथं 10%चा आपल्याला वर खाली दिसतंय की एरर आहेत. मग आयोग जे देईल त्या हिशोबानं मग लक्षात ठेवा की 55 ±4 हा एक्सपेक्टेड Cutoff आहे. 55च्या खाली पण जाऊ शकतो, कधी जाऊ शकतो, जर वॅकन्सी वाढ झाली तर 1-2 मार्क खाली येईल, पण पूर्ण 50च्या खाली जाईल असं येणार नाही, या 52च्या पण खाली जाईल असं पण होणार नाही. कुठेतरी 52 ते 58, मी बोलतोय ना 52 ते 58 मध्येच कुठेतरी Cutoff राहण्याचे चान्सेस आहेत. लक्षात ठेवा. आता मेन्सचा अभ्यास केला पाहिजे का, हे केलं पाहिजे, हे सगळे जे डाऊट्स असतील तुम्हाला ते नंतरला डिरेक्टली तुम्ही फ्री मेंटरशिपमध्ये कॉल करून पण विचारलं जाऊ शकता. पण शक्यतो आता काय करायचं तुम्हाला, जे 11 तारखेला परीक्षा होणार आहे त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेट करा. हे Cutoffचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच हे आहे की बाकीच्या लोकांना भरपूर सारे हे असतं की सर करायचं की नाही, करायचं की नाही. मग त्यांच्यासाठीच आहे की 58+ ज्यांचं आहे की त्यांनी डोळे बंद करून मेन्सचा अभ्यास करावा. आणि इकडल्या इकडेच बघू शकता STIच्या बऱ्याच जागा आहे, तिथं डिरेक्टली तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर जे फिमेल आहे, ओपन फिमेलचा बघू शकता आपण, लास्ट टाइमला तर 3 मार्क हे होता, आपण पण तेच खाली करू. त्यांचा आपण 52 प्लस ऑर मायनस 3 घेऊ की ओपन फिमेलचा एवढा Cutoff लागू शकतो. ओपन जनरलला लक्षात ठेवा की वॅकन्सीच नाही आहेत ऑलरेडी, तरी पण ओपन जनरलचा हायर साईडला जाण्याचा चान्सेस आहेत, कारण STIला वॅकन्सी नाही आहेत. पण हे जनरल आता आपल्या इथं कसं झालं आहे, ओपन जनरल असेल, SEBC असेल, OBC असेल, त्यांचा Cutoffच सेम लागतोय. म्हणून मी ओपन जनरलच्याच संदर्भातनं मी हे देतोय. बरी STIला ओपन जनरलला जागा नाही आहेत, पण तरी लक्षात ठेवा की जे OBC general असतील, SEBC वाले असतील, EWS वाले असतील, हा तुमच्यासाठी हाच रेफरन्स आहे, 55 प्लस ऑर मायनस 4. ओपन general ह्या कंडिशनमध्ये सांगतोय, कारण आयोग Cutoff कसं काढतं, तर जर डायरेक्टली 700 जागा आहेत तर तुम्हाला त्यांना 10,500 लोक घ्यायचे असतील तर असं हे बघत नाहीत की ओपनवाले 5 आणि 7, डिरेक्टली 10,500 रँक खालवा घेतात, 10,000 टॉप 10,500 लोक निवडतात आणि त्याच्यानंतर बघतात की त्या क्रायटेरिया फिल करणारे स्टुडंट सगळ्यात बसलेत की नाही. म्हणजे SC कॅटेगरीवाले 12 पट 16 पट आले की नाही, ST वाले आले की नाही, OBC वाले आले की नाही, फिमेल आले की नाही, आणि त्याच्यानंतर मग तो अजून मग स्टुडंट वाढवत जातात. असा कुठंतरी आपल्याला म्हणजे प्रयोग होताना दिसतो. मग लक्षात ठेवा, ओपन जनरलला जरी वॅकन्सी नसली, हीच आपण OBCला पण आपण हेच पकडतोय. EWSचा थोडा खाली जाईल, पण SEBC Maratha आरक्षणवाले आहेत त्यांना पण बघू शकता की आपण हाच Cutoff प्रेडिक्टेड आहे. फिमेलसाठी थोडाफार खाली जाईल, EWS साठी आपण अजून 3-4 मार्क अजून खाली पकडू शकता. हे फक्त एक्सपेक्टेड Cutoff आहे, ह्याच्यापेक्षाही वेगळा Cutoff लागू शकतो. पण मला असं माझं मत आहे की ह्याच्या अनुसारच जाईल, कारण जर मागचा जर गटकचा पण Cutoff झालेला प्रेडिक्ट केलेला, मी त्या 48 ते 52 मी बोललेलो की तो रेंजमध्ये लागेल आणि 48.75 हा लागलेला होता. म्हणून बघू शकता की हा Cutoff पण ह्याच रेंजला लागू शकतो. तुम्ही डिरेक्टली जर काही इश्यू असेल तर तुम्ही बाकीचे पण लोक Cutoffचे व्हिडिओ बनवतील ते पण तुम्ही बघू शकता. आणि लक्षात ठेवा, 58+ स्कोरवाल्यांनी तर डोळे बंद करून अभ्यास करावा आणि ज्यांचा ह्याच्यापेक्षा पण कमी येतोय, 50पेक्षा पण कमी येतोय खाली, त्यांना फक्त माझं एकच म्हणणं असेल, तुम्ही गट कवर कुठंतरी कॉन्सन्ट्रेशन करा. शक्यतो तुम्ही जर आन्सर की काढलीच नसेल तर बेस्ट आहे. हा व्हिडिओ पण तुम्ही नंतर बघत असेल तर अजूनच बेस्ट आहे. पण काही काही लोकांचं म्हणजे प्रत्येक मी ऑलमोस्ट 10-15 लोकांना कॉल लावले आपल्या ऑफलाईनचं, त्यांचं एकच मत आहे, सर Cutoff किती लागेल, Cutoff किती लागेल. असं बोलत नाहीत की सर पेपर असा गेला तसा गेला, डिरेक्टली बोलताय सर Cutoff किती लागेल, मागच्या वेळी एवढा लागेल की मागच्यापेक्षा खाली जाईल. म्हणून हा बघू शकता की हा Cutoff प्रेडिक्शन करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. हाच Cutoff लागेल ह्याची आम्ही गॅरंटी नाही घेत, तुमच्या डिस्क्लेमरवर आम्ही ते सोडून टाकतो. पण आमचा जेवढा अनुभव आहे या क्षेत्रात त्याच्यानुसार आम्ही हा Cutoff प्रेडिक्ट केलेला आहे पूर्ण टीममधून. तर चला तर आज आपण इथंच थांबूया. काही डाऊट असेल तर तुम्ही लक्षात ठेवा की Ekagraa Academyच्या या नंबरवर डिरेक्टली कॉल करू शकता आणि काही जे फ्री मेंटरशिप आपल्या अवेलेबल आहे. तसेच नवीन बॅच जी सुरू होणार आहे, आपल्याला माहीत असेल की 13 तारखेपासून जी 2026ची बॅच सुरू होणार आहे, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल ते दोन्ही पण बॅचेस आपल्याला इकडे चालतील, म्हणजे इंटरेस्टेड असतील ते पण घ्या. तसेच आपले जे सगळे बघू शकता की आता थोड्याच म्हणजे उद्या नाही तर परवा आपला एक डेटा येईल की आपल्या ह्याच्यातनं नोट्समधनं किती प्रश्न आले. तर आत्ता जी प्रायमा फेसी आहे की जे मी रिव्हिजन घेतले, बाकीचे जे प्रोफेसर असतील त्या रिव्हिजनमधनं आपल्याला डिरेक्टली दिसतात की 100 पैकी 30-35 प्रश्न डिरेक्टली आलेत आपल्याला आपल्या नोट्समधनं असतील आणि आपल्या रिव्हिजन लेक्चरमधनं असतील, म्हणून तो पण डेटा एक आहे कुठेतरी. मग ते पण आपला डेटा काढायचा प्रयत्न चालू आहे. तर लक्षात ठेवा की ज्यांचा चांगला स्कोर आला असेल त्यांना मी शुभेच्छा देतो आणि तुम्ही मेन्सचा अभ्यास सुरू करावा. आणि ज्यांचा कमी स्कोर आला आहे, 6 दिवस आहेत, चुपचाप गट कचा अभ्यास करा. राज्यसेवा टफ आली, गट ब त्याच्यापेक्षा पण टफ आली. लक्षात ठेवा, गट क म्हणजे सोपी येणार. आयोगाचा जर पॅटर्न तुम्हाला कळाला, प्रत्येक वर्षी एक पेपर सोपा काढावा लागतो. मग आता लक्षात ठेवा, गट कचाच पेपर सोपा काढतील अशी अपेक्षा धरूया आणि आज आपण इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.